नमस्कार, तर आज आपण कोथिंबीरची वडी कशी करायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर ह्या रेसिपीमध्ये ना मी अगदी कोथिंबीर कोणत्या वाटीने मोजून घ्यायची, त्या वाटीनुसार आपण कोणती पीठ घ्यायची आहेत याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. खूप चविष्ट, झणझणीत, मस्त अशी कुरकुरीत कोथिंबीरची वडी झालेली आहे. तर वडीला कुरकुरीतपणा येण्यासाठी काय केलं पाहिजे याच्यासाठी सुद्धा मी खूप सुंदर अशी टिप्स सांगितलेली आहे आणि कोणती पिठं वापरलेली आहेत तर ते महत्त्वाचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी कोथिंबीरची एक जुडी मी निवडून स्वच्छ दोन पाण्यामध्ये धुवून घेतली. कोथिंबीर निवडल्यानंतर 10 ते 15 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायची आणि त्यानंतर दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची, त्यामुळे सगळी माती निघून जाते. आता आपण कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, कोथिंबीर कट करताना त्याचे देठ असतात ना, ते देखील छान असे बारीक चिरले गेले पाहिजेत. जर तुम्ही मोठीसर दाटसर अशी कोथिंबीर जर चिरली तर जेव्हा आपण वड्या पाडतो ना तेव्हा आपल्या वड्या तुटू शकतात. त्यामुळे कोथिंबीर जेवढी बारीक चिरता येईल तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे. तर बघा, मस्त अशी बारीक कोथिंबीर मी चिरलेली आहे. याच पद्धतीने मी आता बाकीची कोथिंबीर चिरून घेणार आहे. तर कोथिंबीर चिरल्यानंतर आपण वाटीच्या साहाय्याने कोथिंबीर मोजून घ्यायची आहे आणि त्यानुसारच पीठ आपण वापरणार आहोत. तर बघा, इथे एक वाटी मी कोथिंबीर बारीक चिरलेली टाकली आहे. आता त्यानंतर बघा, मी अजून एक वाटी कोथिंबीरची या ठिकाणी घातली आहे. म्हणजे या वाटीने 2 वाट्या कोथिंबीर मी घेतलेली आहे. आता याच वाटीने पिठाचं मोजमाप घेऊयात. तर असं प्लेन छान थोडंसं दाबून मी बेसन पीठ इथे 1.5 वाटी घेते आहे बघा. तर 1.5 वाटी इथे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे मी बघा अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीच्या पिठामुळे वडीला खूप छान कुरकुरीतपणा येतो. तर इथे 10 ते 12 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 15 मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण या मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहेत. यामध्ये अजिबात पाणी न घालता हे मसाला आपण बारीक करून घेणार आहोत. पण त्याआधी यामध्ये अजून 2 घटक आपण ॲड करणार आहोत, ते म्हणजे जिरं. एक मोठा चमचा इथं मी जिरं वापरलेलं आहे आणि एक मोठा चमचा ओवा घेतलेला आहे. आता छान हे आपण वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. मिक्सरला छान अशी भरडसर याची पेस्ट करून घ्यायची. बघा, अशा प्रकारे मसाला आपला वाटून झालेला आहे. तर चला आता आपण यामध्ये की नाही मी इथे 2 चमचे बघा कडकडीत तेलाचा मोहन घातलेला आहे. मोहन घातल्यामुळे काय होतं, छान वडी आपली कुरकुरीत खुसखुशीत होते. आता तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला आपण चमच्याच्या साहाय्याने हे एकत्र करून घेऊया आणि नंतर हाताने व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. तर चला आता आपण ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करूयात.
तर हे वाटलेलं जे वाटण आहे ते यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा इतकी हळद पावडर घातलेली आहे आणि आता मिरचीची पेस्ट आपण या ठिकाणी वापरलेली आहे, परंतु तरी पण थोडंसं चवीनुसार 1 चमचा इतकं मी लाल तिखट घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिरच्यांचं आणि लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी इथे झणझणीत छान अशी कोथिंबीरची वडी करत आहे. तर बघा, अगोदर छान हे कोरडे जिन्नस सगळे आपण एकत्र मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर अगदी थोडा थोडा पाण्याचा वापर करून आपण याचा गोळा तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला लगेच जास्त पाणी घालू नका, कारण याचा गोळा पटकन तयार होतो, कारण कोथिंबीरमध्ये सुद्धा भरपूर सारं पाणी असतं. त्यामुळे कोथिंबीरचं हे पीठ मळायला की नाही जास्त पाणी लागत नाही, अगदी थोड्या पाण्यामध्ये हे पीठ मळून होतं. तर बघा, अगदी थोडंसं पाणी टाकले तरीसुद्धा सगळं पीठ ओलसर झालेलं आहे. तर थोडा थोडा पाण्याचा वापर करून छान ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर अगदी अचूक प्रमाणासह मी मोजमाप इथे सांगितलेलं आहे. तर याच प्रकारे तुम्ही कोथिंबीरची वडी नक्की करा, अजिबात चुकणार नाही. आता पीठ मळून झाल्यानंतर अर्धा चमचा मी वरून तेल घातलेलं आहे आणि पुन्हा हे कोथिंबीरच्या वडीचं जे मिश्रण आहे त्याचा आपण गोळा तयार करून घेतोय. आता थोडा थोडा गोळा घेऊन आपण ह्याचे का नाही वड्या पाडून घेऊयात, म्हणजे गोल आकारात असं छान वळवून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे कसं स्टीमर आहे त्यानुसार तुम्ही आकार द्या, लहान मोठा. तर बघा, इथे मी आता स्टीमर साईडला गरम करायला ठेवलं, म्हणजे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यानंतर आता वड्या वळून झाल्यानंतर ह्या वड्यांना संपूर्ण तेल लावायचं आहे. आता आपण ज्यामध्ये वड्या वाफवणार आहोत त्याला जर तेल लावलं नाही ना तर तरी चालेल, परंतु वड्यांना बघा अशा प्रकारे सगळीकडून तेलाचं कोटिंग करून घ्यायचं, त्यामुळे वड्या चिकटत नाही. आता बघूयात, मस्त असं पाणी गरम झालेलं आहे. आता ह्या जाळीला काही मी तेल लावलेलं नाही आहे, कारण वड्यांना छान असं तेलाचं कोटिंग केल्यामुळे ना याला मी अजिबात तेल लावलेलं नाही आहे. आता ह्या स्टीमरमध्ये आपण हे वडे जे आहेत ते ठेवायचे आहेत आणि 15 ते 20 मिनटासाठी छान मीडियम टू स्लो फ्लेमवर ह्या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर बघा, आता 15 मिनटानंतर आपण बघूयात आपल्या कोथिंबीरच्या वड्या शिजल्यात का. तर तुम्ही पाहू शकाल, मस्त अशा वाफळल्या आहेत वड्या, खूप सुंदर झाल्यात आणि वास तर खरंच खूप सुंदर सुटलेला आहे. तर आता वड्या थोड्याशा थंड करूयात, परंतु मी थोडंसं गरम गरमच तळून घेते, कारण जेवणाची वेळ झाली आहे आणि घरातमध्ये जेवायला बसायला लागले, त्यामुळे वड्या आपण पटकन तळणं खूप गरजेचं आहे. तर खूप वेळात वेळ काढून मी ह्या रेसिपी करत असते. तर प्लीज जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करत जावा. आता बघा, वड्या मी छान चिरून घेतलेल्या आहेत आणि मगाशीच मी भजी करून घेतलेले, त्यामुळे त्याचं तेल शिल्लक होतं. म्हटलं चला आता त्याच तेलामध्ये आपण ह्या वड्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत, कारण एवढं तेल वाया घालवायला पण नको वाटतं. तर बघा, थोडंसं तेल गरम झाल्यानंतर या वड्या मी यामध्ये सोडत आहेत.
कधी पण लक्षात घ्या, मोठा गॅस करून कधीच वड्या तळायच्या नाहीत. स्लो टू मीडियम फ्लेमवरच वड्या तळायच्या, त्यामुळे छान वड्यांना असा कुरकुरीतपणा येतो. बघा, थोडंसं गोल्डन झाल्यानंतर आपण आता ह्या वड्या काढून घेऊया. छान तळल्या गेलेल्या आहेत, मस्त खुसखुशीत अशा वड्या बघा कोथिंबीरच्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता अशा प्रकारे व्यवस्थित तेल नितळून ह्या वड्या काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या आपण कोथिंबीरच्या वड्या तळून घेणार आहोत. तर बघा मग मस्त अशा कुरकुरीत कोथिंबीरच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खरंच खूप धन्यवाद. अशा पद्धतीने कोथिंबीरच्या वड्या नक्की करून बघा आणि तुम्ही केलेल्या वड्या कशा झाल्या आहेत त्या आम्हाला प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला मग आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.